आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ऊसाच्या वाड्याचा भारा डोक्यावरून घेऊन येत असताना पाय घसरून पडल्याने राजाराम साखर कारखान्याच्या कामगाराचा मृत्यू. शेतातून वाड्याचा भारा डोक्यावर घेऊन येत असताना पाय घसरून पडल्याने राजाराम साखर कारखान्याच्या कामगाराचा मृत्यू झाला. कृष्णात शिवाजी यादव वय चव्वेचाळीस, राहणार प्रयाग चिखली, तालुका करवीर असे त्याचे नाव आहे. ही घटना आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे. कृष्णात यादव हे राजाराम साखर कारखान्याचे कामगार आहेत. ते नेहमीप्रमाणे आज सकाळी जनावरांना ऊसाचे वाडे आणण्यासाठी गेले होते. वाडे तोडून झाल्यानंतर त्यांनी वाड्याचा भारा डोक्यावरून घेऊन घराकडे येत असताना पट्ट्यावरील पाणंद नावाच्या शेतात त्यांचा पाय घसरून पडल्याने ते बेशुद्ध अवस्थेत खाली पडले. ही घटना त्यांच्या नातेवाईकांना समजताच त्यांनी त्यांना कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवले असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. मृतदेहाचे शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.